पूर नसला तरीही जवळपास गुडघाभर पाण्यातून दररोज वाट काढावी लागते. राळेगाव तालुक्यातील करंजी येथील मुख्य रस्त्याच्या नाल्यावरील 3 फूट उंचीचा पूल आहे. हा पूल अतिशय उथळ आहे. प्रत्येक पावसाळ्यात थोड्या प्रमाणात जरी पाऊस आला तरी या नाल्यावरून पाणी वाहायला लागतं. अशा परिस्थितीत शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर, गावातील कर्मचारी कधी या बाजूने तर कधी त्या बाजूने अडकून पडतात. जास्त पाणी वाहत असल्यास ते कमी होण्याची प्रतीक्षा करत तासनतास थांबावं लागतं. अनेकदा नागरिक जीव मुठीत धरून या रपट्यावरील वाहत्या पाण्यातून वाट काढतात. मात्र याकडे प्रशासनानं वारंवार तक्रार करूनही उपयोग झाला नाही. पुरात कोणी वाहून गेल्यानंतरच प्रशासन येथील रपाट्यांची उंची वाढवणार काय, असा प्रश्न करंजी येथील सरपंच प्रसाद ठाकरे यांनी केलाय. मुलांना कडेवर घेऊन पलीकडे सोडून द्यावं लागतं. मुलं घरी येईपर्यंत पालक चिंतातूर असतात, असं गावकऱ्यांनी सांगितलं.